मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील वीस जानेवारी रोजी आंतरवाली सराटीतून निघाले आहेत. सव्वीस जानेवारीला ते मुंबईत पोहोचणार आहेत. आजच्या प्राणप्रतिष्ठेच्या दिनी ते अहमदनगरला आहे. त्यामुळे आजच्या महासोहळ्यात मनोज जरांगे पाटीलही अहमदनगर येथून सामील झाले. याबाबत त्यांनी माध्यमांशी संवाद साधला. दरम्यान मराठा आरक्षणासाठी भगवान श्रीरामाकडे साकडे घातले का असंही त्यांना विचारण्यात आलं. त्यावर जरांगे म्हणाले, भगवान श्रीराम आज अयोध्येत विराजमान झाले आहेत. आज आनंदाचा क्षण आहे, त्यामुळे उद्या त्यांच्याकडे साकडं घालू. उद्या वेगळं साकडं घालतो, आज फक्त आनंदच व्यक्त करतो, असे ते बोलले.
रामाकडे मागितले मराठा आरक्षण मिळावं म्हणून आज तुम्ही आता आरती झाली सगळं.
नको म्हणलं आजचे दिवस उद्या मागू, कारण हे त्यांचं त्यांचंच चाललंय, ते त्यांचं त्यांचंच चाललंय. म्हणलं कशाला उद्या त्याला साकडं वेगळं घालतो मी मग आपलं श्रीरामांना की आजचे दिवस नाही घातला. आज मात्र आनंद उत्सव आणि आनंदच व्यक्त केला.
नमस्कार, ninety one India news network आपले सर्वांचे स्वागत. Ninety one India news network आता संपूर्ण महाराष्ट्रभर. आपल्या आजूबाजूच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तसेच ninety one India news network app Google Play स्टोअरवर जाऊन डाउनलोड करा. अधिक माहितीसाठी W W dot ninety one India news network dot कॉमला भेट द्या.